मंडळी जय शिवराय. आणि आपण आलेलो आहे सर्जाच्या गोठ्यावर. सर्जा कोणता तर बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या आणि बऱ्याच लोकांमध्ये चर्चा होती की राहुल दादानी मथुरचे जे मालक आहे राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी, ही नवीन खरेदी भरपूर जणांनी अजून बघितलेली नाही, ती दाखवतो. आणि सुंदर गोठा आहे. सध्या तो सर्जा कोणाकडे आहे, सर्जा कोणाचा होता आणि दादानी कितीमध्ये किती रुपयात खरेदी केला, आदत आहे आणि सुंदर आहे सर्जा. बऱ्याच लोकांनी बघितलं नाही, आता बघू आपण सर्जाचे मालक आहे, सविस्तर सविस्तर जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, सुंदर असा गोठा आहे आणि याच गोठ्यामध्ये राहुलभाईंचा सर्जा सध्या राहतोय. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. प्रकाश बाबासाहेब तेजंकर.
बरं बरं, आपण सविस्तर चर्चा करू. पहिले हे जे दावणीला आहे तुमच्या, यांचे नावं सांगा.
हां, ह्यो बकासूर आहे आपला, घरच्या गाईचा आहे.
बरं
हां, एक 15-16 महिन्याचा आहे.
बरं. आणि तो पलीकडचं पण गोरं आहे,
हो, तो पण आत्ता खरेदी केलेला आहे. पण हां, 15-20 दिवस झाले बघा.
नवीन खरेदी पण. बरं, त्याचं काय नाव ठेवलं?
त्याचं चैतन्य नाव ठेवलेलं आहे.
बरं, बाकी काय गोठा फक्त हा बैलांसाठी की बाकी काय अजून जनावर?
नाही नाही, म्हशी आहे आपल्याकडं.
म्हशी आहे.
हां, म्हशी आहे मोठले आहे 15, लहान मोठे धरून 20-25 आहे सगळे.
किती म्हशी? बरं, 20-25 म्हशी आहे.
हां.
बरं, सुंदर गोठा आहे मित्रांनो. वरती फॅन वगैरे, खाली मॅटिंग बैलांना बसायला. आणि सर्जाची दावण दाखवतो. याच ठिकाणी राहुलभाईंचा सर्जा याच ठिकाणी बांधला जातो. त्याला देखील बघा वरती फॅन वगैरे व्यवस्था आहे. आणि तेच नाही तर एक वेगळा स्टँडवर फॅन आहे. तर सुंदर अशी दावण आहे. आणि राहुल भाईच म्हटल्याच्या नंतर बैल पण VIPच ट्रीटमेंटमध्ये राहणार. सविस्तर चर्चा करू आपण मालकासोबत, काय खरेदी होती, कधीची खरेदी, कुठला आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. दादा नमस्कार, पुन्हा एकदा नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रकाश बाबासाहेब तेजिंकर, राहणार ब्रह्मगाव,
बरं, कोणता तालुका आहे, कोणता जिल्हा आहे याला?
तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, सुंदर, खरंच सुंदर सारखा आहे आपला सर्जा.
हो, घोटच्या सारख्या सारखं.
माफ करा, सर्जा खरंच गोटच्या सर्जासारखा दिसायला आहे, त्याच्यामुळेच कदाचित तुम्ही त्याचं नाव सर्जा ठेवलं असावं.
हां हां, सरजा त्याच्यामुळे.
बरं, पहिले तर आपण तुमच्याकडं सर्जा आहे याची खरेदी कधीची आहे सांगा.
खरेदी आपण एक 4 महिन्यापूर्वी घेतला होता, बीडवरून आणला होता बघा, सुनील गोरे व्यापारीकडून.
बरं,
39,000 रुपयाची खरेदी याची.
39,000 रुपयाची खरेदी.
हां,
किती महिन्याचा आज?
महिन्याचा तो असं 15-16 महिन्याचा आहे.
बरं, काय बरं इतक्या मोठ्या दावणीला तुमचा नंदी गेला म्हणजे राहुल भाई पाटील एक मोठे गाडा मालक आहे आणि महाराष्ट्रात खूप प्रसिद्धी आहे त्यांच्या मथुरला पण आणि मथुरमुळं त्यांना पण.
आनंद आहे, याचा आनंद आहे आम्हाला. हां. हो, खूप मोठे. हो.
तर इतक्या प्रसिद्ध व्यक्तीच्या दावणीला तुमचा सर्जा गेला तर
हो, ते आम्हाला कधी वाटलं नव्हतं, पण मग झालं ते आज.
बरं, याच्या अगोदर किती बैल होऊन गेले तुमच्याकडे?
भरपूर बैल होऊन गेली याच्या अगोदर.
आता ह्या सर्जाचा इतिहास आपण म्हणजे स्टोरी सांगा, कहाणी सांगा, नेमकं कसा राहुल भाई पाटील यांचा आणि तुमचा संपर्क कसा झाला?
याची गाडी होती एक बिनजोड बिनजोड केली आणि एक 2-4 छकड्याने एक टॉपची गाडी मारली आमच्या भागातली.
हां.
तर व्हिडिओ व्हायरल झाला सर्जाचा.
बर.
बरेच फोन आले सर्जासाठी. राहुल दादाचा सुद्धा आलता.
बर.
आम्ही मग दादालाच दिला.
कितीपर्यंत मागणी झाली होती बरं याला?
मागणी 5-5.5 पर्यंत मागत होती त्याला, पण आपण पैशाला नाही बघितलं, म्हणलं चांगल्या दावणीत चाललं आपलं वासरू.
बर, मग दादाचा आणि तुमचा व्यवहार? नक्कीच दादाच्या दावणीला जाणं म्हणजे काहीतरी सोनं होण्यासारखी गोष्ट आहे.
हो.
बैल तर चर्चेत येणारच आहे, पण मालक सुद्धा चर्चेत येणार. मग दादानी कुठं तो व्हिडिओ बघून तुम्हाला संपर्क केला?
हो, दादानी व्हिडिओ बघितला होता. मग दादाच फोन आला मला.
बर,
झाला आमचा व्यवहार, 2 दिवसात व्यवहार झाला आमचा.
2 दिवसात व्यवहार झाला.
हो.
कितीचा व्यवहार आहे?
व्यवहार 4.21ला झाला.
4,21,000. मग तुम्हाला पैसे वगैरे सगळे भेटले?
पैसे चालू आहे आमचं आता, आम्हाला माहिती दादाला आणि मला.
बर बर. अजून किती तुमच्या सध्या दावणीला किती बैल म्हटले?
दावणीला इथं 3 आहे आणि गावात 2 आहे घरी.
बर बर.
हां.
काय असतं, बैल इतका मोठा बैलगाडा मालक ज्यावेळेस बैल खरेदी करतो तो काही ना काही गुण पाहतो, तर काय गुण आहे असे वेगळे?
हां. हो. गुण म्हणजे घोटच्या सर्जासारखाच पळ आहे त्याचा, दिसायला तसाच आहे. स्पीड चांगली लावतो बघा, आताच एक नंबरात पळतो.
बर, कुठल्या खांदी पळतो?
आम्ही एकच खांदी हाकललेला आहे, डाव्या खांदी. अजून उजव्या खांदी आणला सुद्धा नाही आणि 8-9 पल्ले झालेले.
बर. काय वाटतं, मथुरची जागा सांभाळाल का?
हो, 100%.
कारण मथुर आज महाराष्ट्र गाजवतोय माहिती तुम्हाला, आणि राहुल दादाचं नाव आणि मथुर म्हणजे हे नाव जर बघितलं आपण महाराष्ट्रात खूप प्रसिद्धीत आहे.
हो. हो, खूप मोठ.
आज त्यांना आपण बघतो मोठा वर्ग मानणार आहे मैदानात गेल्याच्या नंतर तुम्ही बघत असाल व्हिडिओच्या माध्यमातून किती क्रेज त्यांची आहे.
हो.
तुम्ही जाता का 3 फेऱ्याच्या मैदानात तिकडं?
नाही, आम्ही नाही जात. आमचं हे म्हशीमुळं जाणं नाही होत ना, काम बघावं लागत आम्हाला.
बर बरं. मग दादाचा आणि तुमचा संपर्क हा फक्त बैलापुरताच आहे की याच्या अगोदर संपर्क होता?
नाही, माझा चुलत्याचा आणि त्यांचा आहे संपर्क, पण मग दादाचा आणि माझ्या वासरामुळं झाला.
बरं. चुलत्याचा आणि त्यांचा राहुल दादाचा संपर्क कसा?
हो, ते बैल घेतला होता त्यांनी आपलं पाहिलं एक लखन म्हणून.
बरं, अगोदर पण खरेदी आहे बा तुमच्याकडची?
हो. हो.
तो बैल कुठे त्यांच्याकडे आहे का आता?
नाही, तो बैल आता सांभाळायला दिलेला वाटतं त्यांनी.
बरं.
तर मग त्यांचा संपर्क होता अगोदर.
हो.
मग त्या संपर्कातूनच ह्या तुमच्या सर्जापर्यंत पोहोचले.
हो.
बरं. घरात कोण कोण असतं?
घरात आई, वडील, भाऊ,
बरं.
माझी बायको एक आणि भावाची बायको.
बाकी जमीन वगैरे तुमची इथं?
जमीन आहे, 5-6 एकर जमीन आहे.
बर.
धरण जवळच इथून, बाग आहे ती सगळं.
जायकवाडीदार.
हां.
मग हे म्हशीचा व्यवसाय कधीपासून?
म्हशीचा ह्यो आजोबा पंजोबापासून आहे.
बर.
हो.
मग आता बैलांचा हा नाद, आता ह्या क्षेत्रात तुम्ही कधी उतरलेले?
या क्षेत्रात मी आत्ता उतरलेलो आहे एक वर्षापूर्वी, पण माझा चुलता ते पहिल्यापासून त्याच्यातच आहे.
बर.
हम्म.
कसं वाटतं बरं क्षेत्र आज? एक वेगळी क्रेज आहे,
चांगलं आहे, आपलं काम पाहून केलं तर चांगलं आहे.
वेगळी क्रेज आहे.
हो.
आपण बघतो IPLचा नाद आहे का तुला?
हो, आहे ना.
IPL जसं बघतो आपण तशीच आता सध्या बैलगाडा शर्यत आहे.
IPLचा. हो.
आपण लाईव्हच्या माध्यमातून बैलगाडा शर्यत बघतो आणि म्हणजे लाखोनी लोक ते लाईव्ह बघतात.
हो. हो.
सध्या खूप मोठी क्रेज आहे.
हो.
तर कसं बघतो बैलगाडा शर्यत? कारण की तिकडच्या भागात ज्या शर्यती होता, इकडच्या भागात ज्या शर्यती होता, याच्यात खूप फरक आहे. इकडं आपल्याकडं शंकरपट भरवलं जातं, तिकडं 3 फेऱ्याचं मैदान होतं, त्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे.
हो, खूप फरक आहे.
मग इकडचे बैल चांगले पळता का?
हो, बैल पळतात.
बरं. दादांसोबत अजून आहे घरची मंडळी.
हो.
द्या ना माईक, द्या ना.
नमस्कार.
नमस्कार.
थांब माहित.
कोण, काय नाव तुमचं? तुमचा काय नेमका संबंध सरच्यासोबत? नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव?
प्रदीप भास्कर देजिनकर.
तेजिनकरच.
हो.
बरं, भाऊकीच म्हणावं लागेल मग.
हो, भावकीस.
चुलत भाऊ का?
हो, चुलत भाऊ.
बरं. काय सर्जा इतका मोठा धावणीला गेला, तुम्हाला आहे का नाद आहे शंकर याचा बैलगाड शर्यतीचा?
हो, नाद आहे ना.
कुठला बैल आवडतो?
मथुर.
मथुर आवडतो.
हो, मथुरच्याच दावणीला गेला, हा खूप मोठा आनंद झाला आहे.
मग मथुरच्याच. काय सांगाल, कसं वाटतं सर्जाचं पळ बिळ?
सर्जाचा पळ हा सेम घोटच्या सर्जावानी आहे.
हम्म.
त्याच्यामुळेच आम्ही म्हणजे मैदानात एक दोन इकडे पल्ले आणले आधी.
हम्म, हम्म.
नंतर आम्ही गाडी वाटलं एक ती बिनजोडला गाडी धरली, त्याच्यात त्याने 4-5 छकड्यांनी गाडी मारली, टॉपची गाडी होती.
बर. हम्म.
त्याच्यानंतर मग दादानी खूप व्हायरल झाला, दादानी व्हिडिओ बघितला.
बर.
मग दादाचा कॉल आला दुसऱ्या दिवशी, भावाला कॉल आला.
हम्म.
मग दादांना वासरू आवडलं.
हम्म, हम्म.
दादानी वासरू आपल्याला लागतं.
बर.
दादाला म्हणलं तुमचा फोन आला, हाच खूप मोठा आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर दादा म्हणे आपल्याला वासरू पाहिजे.
बर.
म्हटलं दादा तुम्ही बोलले वासरू तुमचं झालं.
हम्म.
मग भावाचा आणि त्यांचा व्यवहार झाला फोनवर 2 दिवसाच्या.
मग दादा इथपर्यंत आले पण नाही का?
नाही, दादाने आणखीन समक्ष येऊन वासरू पण बघितलं नाही, तरी व्यवहार झाला.
तरी व्यवहार झाला. बर.
म्हणजे असं म्हणावं लागेल त्या माणसाची हीच खासियत आहे की एक विश्वास समोरच्यावर दाखवला.
हीच खासियत आहे दादाचा विश्वास. हा हो, दादांनी आणखीन इकडं आले पण नाही, फक्त व्हिडिओ बघितला आणि व्यवहार झाला.
बर.
दादा म्हणे वासरू आपल्याला पाहिजे. दादाला म्हणलं तुमचा फोन आला ना वासरू तुमचं.
बर. मग आता कधी नेणार तुमच्याकडून?
दादा म्हणे सध्या राहू द्या म्हणे, आपल्या गोठ्याचं काम चालू आहे.
किती दिवस झाले बरं खरेदी होऊन?
खरेदी होऊन 1 महिना झाला.
मग म्हणावं लागेल पैसे पण भेटले आणि तुमच्याच दावणीला अजून बैल आहे आणि एक विश्वास संपादन केला तुम्ही दादाचा.
हो, आमच्या दावणी. हो दादा, आमच्यावर दादांनी विश्वास ठेवला, हाच खूप मोठेपणा आहे आमचा.
कारण बरं, काय वाटतं एकंदरीत दादांचा स्वभाव? कारण की दादांसोबत व्यवहार केला तुम्ही, तो व्यवहाराचा दृष्टिकोन वेगळा, पण एक संबंध म्हणजे राहुल दादाकडं एक गाडा मालक म्हणून किंवा व्यक्ती म्हणून कसं बघता?
दिलदार मनाचा राजा माणूस आहे दादा.
काय असतं इतक्या दूरचे राहुल दादा जर म्हटलं तर मुंबईचे आणि मथुरचा आणि आपल्या संभाजीनगरचा संबंध येत नाही.
हो, मुंबई.
मथुर कधी इकडं आला का आजपर्यंत?
नाही नाही आजपर्यंत.
नाही. आणि तरी देखील त्या व्यक्तीची चर्चा आपल्या मराठवाड्यात आहे.
हो, पूर्ण मराठा.
त्या व्यक्तीचा खरेदी समजा सर्जाची असेल, ती खरेदी इकडची आहे.
हो,
काय त्यांना भरपूर बैल आहे, भरपूर बैल बघितले असतील, पळ बघितले असेल त्यांचे, पण मग ह्याच नंदीवर बोट ठेवण्याचं कारण काय?
हा त्यांना माहिती. ते म्हणे सेम घोटचा सर्जावानी दिसतोय आणि सेम पळ पण तसाच आहे, त्याच्यामुळे त्यांना वासरू आवडलं.
बर.
त्यांनी एकच व्हिडिओ बघितला, मग
ते एक मथुरची जागा चालायला त्यांना वासरू आलं होतं,
त्यांना.
बर.
मथुरचं वय होत चाललं. स्वतः दादानी बघितलं, स्वतः दादाला वासरू आवडलं.
मग
दादा कोणाला फोन करत नाही आजपर्यंत, कोणाला फोन केला नाही दादानी. दादानी स्वतः वासरू खरेदी केलंय.
बर. तुम्हाला अपेक्षा आहे बा मथुरची जागा सांभाळू शकतो?
हो, आम्हाला वाटतं
हो, 100%.
नक्कीच.
त्याचा पळ बघून तर आम्हाला तसंच वाटतं.
नक्की. किती महिन्याचा सध्या तो? 15 महिन्याचा.
हा, 15-16 महिन्याचा असेल.
बरं. कमी वेळेत चर्चा बैलाची जास्त झाली. बरं, या 1.25 महिन्यात मग तो सोशल मीडियावर का झळकला नाही बरं का? कारण की राहुल दादाची खरेदी आणि इतकी मोठी खरेदी झाल्याच्या नंतर, खरेदी विक्री झाल्याच्या नंतर ते चर्चेत आले पाहिजे.
इंस्टाग्रामला रील टाकले होते मथुरच्या आयडीवर रील पाडल्या होत्या.
बरं, दादाने उल्लेख केला का कुठं की बा
हो, मुलाखतीत केला दादाने, एक 2-3 मुलाखतीत उल्लेख केला सारखा.
सर्जाची मी खरेदी केली म्हणून?
हो,
बर. घरात काय प्रसंग आहे तुमच्या घरात? काय आई वडिलांचं काय म्हणणं होतं?
घरात आई वडील आनंदी आहे.
आई वडील ओळखता का राहुल दादा?
नाही, ती बघत नाही ना कधी.
तरी पण बैल खरेदी केला म्हटल्याच्या नंतर तुम्ही दाखवला असेल ना सोशल मीडियाच्या माध्यमातून?
त्यांना सांगितलं होतं मी, असं असं आहे म्हणलं, महाराष्ट्रात म्हणजे एक नंबरला आहे समजा बैलगाडा क्षेत्रात, खूप प्रसिद्ध आहे असं सांगितलं.
बर.
त्यांना सुद्धा आनंद.
बरं, आपण येऊ मूळ म्हटलं तर मराठवाड्यातले बैल हे खानपिनावर जास्त आहे.
हो हो.
त्यांचं खाद्य जे त्या व्हिटॅमिनयुक्त त्यांना खाद्य भेटले तर त्यांना पळ चांगला राहतो. त्याला काय नेमकं तुम्ही खाद्य खाऊ घालता?
याला खाद्यामध्ये खिलारची बॅग चालू आहे आता, आणि गहू भालडा, मका भालडा आणि दूध एवढंच चालू आहे.
बर. बरं, दूध किती चालू आहे सध्या?
दूध 3-3 लिटर चालू आहे.
सकाळ संध्याकाळ.
हा,
बरं, दूध आणि काही प्रॉब्लेम मग बैलाला?
नाही, दुधानं काय प्रॉब्लेम नाही. म्हशीच्या दुधानं येतो, गाईच्या दुधानं काही प्रॉब्लेम.
बरं, बैल कसा आहे, मारतो मारतो का की गरीब आहे?
नाही, नवीन माणसाला मारतो, मालकाला काय.
नवीन माणसाला मारतो. बर, नक्कीच. जसं मथुरने दावण सांभाळलेली दादाची, मथुरने आजपर्यंत दादांचं जसं नाव केलेलं आहे तसं सर्जाने पण करावं. आणि जसा घोटचा सर्जा आहे, आज ज्या गतीने पळतोय, वेगाचा शेवट म्हटलं तर घोटचा सर्जा आहे, तसंच या सर्जाचा पण एक कुठेतरी वेगाचा शेवट राहावा याच अपेक्षा आहे.
हो हो.
थोडंसं आपण पुन्हा एकदा गोठा दाखवू. याला दावण सोडून घ्या. नेमकं याला कुठं बांधता तुम्ही, कशी याची व्यवस्था आहे हे दाखवा एकदा. बरं, दाखवा थोडीशी दावण वगैरे दाखवा. अगोदर दाखवलं आपण, पण नेमकं सर्जा कुठं बांधला जातो, कशा पद्धतीने त्याचं सगळं ठेप ठेवता तुम्ही, ते पण एकदा दादाला बघू द्या. कारण की दादाने आतापर्यंत व्हॉट्सअपच्या कॉलच्या माध्यमातून बघितलं असेल, पण दादाला पण एकदा गोठा दाखवू.
बंदच राहून देते, आवाज येणार नाही.
बरं, नेहमी इथंच बांधता गेला?
नाही, सकाळ संध्याकाळ बाहेर असतो तो,
हो, नाही.
हम्म हम्म
आणि रात्री आणि दुपारा दावणीत पाणी असतं प्यायला, दावणीला बांधलेला असतो.
बर, नाही तर सराव वगैरे कुठं करता?
सराव इकडंच जवळपास वाघोंडीला एक पट्टी आहे, तिथं करतो. पहिले लवगावला होती तिथं, इकडं सपुरली एक पट्टी आहे.
बर,
हो
हे मला काय म्हणणं आहे की ज्यावेळेस सर्जा दादाने मागितला, सर्जाची तुम्ही विक्री केली, 4 लाख किती 21,000 रुपयात विक्री केली, त्याच्या अगोदर तुम्हाला ज्या रक्कम आल्या ती रक्कम जास्त होती त्या रकमेपेक्षा, तरी पण तुम्ही बैल दुसरीकडे न देता दादालाच दिला.
हो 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 हो. नाही, दादा म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला दिलदार माणूस, आणि दादाला दिलं म्हणून आपलं आज नाव झालं.
हां
आणि आपली इच्छा होती का दादाला मथुर नंतर वस्तू लागावी, म्हणून आपण दादाला वस्तू दिली.
हम्म हम्म बर, आता काय होतं, दावण एखाद्याची दावण आहे ना ही स्ट्रॉंग असती, तिथं कुठलाही नंदी आला तर तो शर्यतीत पळणारा नंदी येतो.
हो हो हो
आणि तुमची दावण तशी लकी मानल्या गेली आज, म्हणजे नशीबवान आहे तुम्ही, पण नशीबवान आहे किंवा तुम्हाला चांगला नंदी लाभला आणि तो इतक्या मोठ्या गाडा मालकाच्या दावणीला गेला असं म्हणता येईल.
हो, लकी. हो हो, आपलं नशीब.
तर भविष्यात अजून बैल तुमच्याकडे येतील का?
हो.
आता हा पाठीमागं आपण बघतोय बकासूर आहे ना, अजून दुसऱ्याचं काय नाव, त्याचं काय नाव?
चैतन्य. चैतन्य.
चैतन्य.
हो
बरं, हे बकासूर आणि चैतन्य आहे, तर अजून बाकी नंदी तुम्ही सांभाळ असाल का नंतर?
हो, भविष्यात खरेदी करू ना आपण.
बर, नक्कीच. आणि सुंदर आहे, म्हणजे सर्जा जसा घोटचा सर्जा आहे तसाच सर्जा आहे.
हो
लवकरच मथुर आणि सर्जा, कारण की आपण बघितलं आता नुकताच उर्मिलाताईंचा कंदूरचा राजा आणि मथुर, मथुर आदतमध्ये पळवत नाही दादा.
हो. नाही, मथुर आदतमध्ये पळत नाही.
तरी पण
आमची गाडी जरी पळाली तर ओपनमध्येच पळल, नाहीतर बिनजोडला पळल.
बर, मग आपल्याला अपेक्षा आहे की सर्जा आणि मथुर हे लवकरच पळताना दिसणार.
पळणार. सर्जा तिकडं गेल्यावर मथुर सोबत पळणार. दादाचं आणि आमचं बोलणं झालेलं आहे. दादा पेटगावलाच म्हणत होते आदतमध्ये, म्हणलं आपण अजून दोन पल्ले सुद्धा हाकललेले नाही वासराचे.
फोन येतो का दादांचा?
हो, दादाच फोन येतो, रोज फोन येतो, 2-3 फोन होते रोजचे.
सर्जाला बघायसाठी?
हो, बघायसाठी नाही, बोलणं ते चालू असतं आमचं.
बर, विचारत असतील बैलाचं काय फिटनेस वगैरे, खाणं पिणं.
हो.
मग याला आता जे खाया प्यायला घालताय तुम्ही, याचा खर्च तुम्ही करताय स्वतः?
नाही, दादाच करताय.
दादा करताय.
हो.
बर, चांगली गोष्ट आहे.
हो.
आणि नक्कीच सर्जाने देखील दादाचं नाव मोठं करावं याच शुभेच्छा देऊ.
हो.
धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. जय श्री.